रसिक हो नमस्कार. मराठी ब्राह्मण समाज खारघर या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. या चॅनलवर तुम्ही आस्वाद घेणार आहात माय मराठी कला, संस्कृती, कथा अशा अनेक साहित्यकृतींचा. तेव्हा आमच्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. धन्यवाद.
नमस्कार. मराठी ब्राह्मण समाज खारघर आयोजित गाथा तिच्या यशाची या सदरातील आजच्या आपल्या मानकरी आहे सौ स्वाती विनय पेंढरकर, म्हणजेच पूर्वाश्रमीच्या स्वाती कृष्ण करंदीकर. यांचा जन्म 4 ऑक्टोबर 1969 साली नागपूर येथे झाला. यांचे वडील पाटबंधारे विभागात असल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात त्यांच्या बदल्या होत. स्वातीताईंचे संपूर्ण शालेय शिक्षण नागपुरातील भिडे कन्या शाळा आणि स्नातकोत्तर शिक्षण वाणिज्य शाखेत GS वाणिज्य महाविद्यालयात झाले. त्यांच्या आई पौरोहित्य शिकल्या असल्याने त्यांनी स्वातीताईंना शिक्षण घेत असताना शिवणकाम आणि पौरोहित्य शिकण्यासाठी प्रोत्साहन देऊन मार्गदर्शन केले. 1991 साली स्वातीताईंचे लग्न नागपूर येथील श्री विनय वसंत पेंढरकर यांच्याबरोबर झाले. यांचे यजमान इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर असून ते सध्या ONGC Mumbai येथे जनरल मॅनेजर या हुद्द्यावर कार्यरत आहे. त्यांचा मुलगा आणि सून अमेरिकेत स्थायिक असून मुलगी पुण्यात एका IT कंपनीत नोकरी करते. 2004मध्ये बडोद्याला बालवाडी शिक्षिकेचे प्रशिक्षण त्यांनी घेतले आणि पहिली नोकरी दिल्ली पब्लिक स्कूल या शाळेत घेतली. कालांतराने B.Ed पदवी संपादन करून पुण्याला शाळेच्या प्राथमिक विभागात त्या रुजू झाल्या. बदलीनिमित्त पुन्हा मुंबईत आल्यानंतर खारघरला त्यांना रायन स्कूल या शाळेत जागतिक अभ्यासक्रम असलेल्या विभागात इंग्रजी आणि गणित हे विषय शिकवण्यासाठी संधी मिळाली. एकूण त्यांच्या 12 वर्षाच्या शैक्षणिक काळात वेगवेगळ्या अभ्यासक्रम शिकवण्याची संधी मिळाल्यामुळे त्यांना स्वतःला भरपूर शिकायला मिळाले. नोकरी सुरू असताना जोडीला त्यांनी वंचित वर्गातल्या मुलांना आणि मुलींना शिकवण्याचे काम केले. तसेच बाल आणि किशोरवयीन मुलांच्या मानसशास्त्र याविषयी अभ्यास आणि प्रशिक्षण त्यांनी घेतले. त्याचबरोबर चेतना फाउंडेशन या समाजसेवी संस्थेचे मानस प्रथमोपचार या विषयाचे प्रशिक्षण त्यांनी घेतले आणि प्रमाणपत्रसुद्धा संपादन केले. या संपूर्ण अभ्यासाचा आणि अनुभवाचा उपयोग व्हावा यासाठी निरनिराळ्या विषयांवर शाळा, महाविद्यालये, अनाथाश्रम, वंचित मुलांच्या वस्ती अशा अनेक ठिकाणी त्यांनी सत्र घेऊन मुलांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करून त्यांच्या दैनंदिन जीवनात छोटे छोटे बदल घडवून त्यांचे जीवन आनंदमय होईल त्याचा त्या प्रयत्न करत असतात. या मुलांना शिकवताना कलाकृतीच्या माध्यमातून गोष्टी, नाटिका अशा अनेक पद्धतीचा त्या उपयोग करतात.
विश्वमांगल्य सभा या संस्थेच्या सचिव, सखी महिला उद्योगमध्ये खजिनदार तर इनर व्हील क्लब या संस्थेत खजिनदार व सचिव अशा पदांवर सुद्धा त्यांनी काम केले आहे. करोना काळात नवी मुंबईपासून जवळ असलेल्या गाव आणि खेड्यामध्ये शेतमालासाठी छोटी बाजारपेठ मिळवून दिली. हे काम सखी महिला उद्योगाच्या माध्यमातून शून्य नफा या तत्वावर त्यांनी राबवली आणि त्यांना सांगायला अतिशय अभिमान वाटतो की आपल्या मराठी ब्राह्मण समाजाने यामध्ये मोठा हातभार त्यांना लावला. त्या आपल्या मराठी ब्राह्मण समाजाचा सदैव ऋणी आहेत. Inner Wheel of Navi Mumbai Sunrise या संस्थेतर्फे मुलांना जीवन कौशल्य आणि स्पर्श एक एहसास अशा उपक्रमाअंतर्गत मार्गदर्शन करण्याचे काम त्या करतात. मोतीकाम करणं हा त्यांचा छंद. तो जोपासण्याचं काम करत असताना त्यांनी त्यांच्या मैत्रिणींना ही कला शिकवली आणि त्यातून त्या मैत्रिणींनी
छोटा व्यवसाय सुरू केला.
मराठी ब्राह्मण समाजाच्या मैत्रिणींबरोबर त्यांनी मंगळागौर स्पर्धेत सुद्धा भाग घेतला आणि त्यांना प्रथम आणि द्वितीय क्रमांकाचे बक्षीस त्यांच्या संपूर्ण गटाला मिळाले. भारताच्या सीमेरेषांवर तत्पर असणाऱ्या आपल्या जवानांसाठी सलग 3 वर्ष राखी पाठवण्याचे काम त्यांनी केले. त्यासाठी 1 वर्ष त्यांनी आणि त्यांच्या 2 मैत्रिणींनी मिळून स्वतः बनवलेल्या 350 राख्या जवानांसाठी पाठवल्या. देशासाठी खूप काही नाही तरी बहिणीकडून जवानासाठी भेट पाठवताना त्यांना अतिशय आनंद मिळाला. विश्वमांगल्य सभा या संस्थेबरोबर काम करत असताना जुन्या चप्पल आणि बूट यांची जवळजवळ 50 पोती संकलित करून ग्रीन सोल सेवाभावी संस्थेला त्यांनी दिली. ही संस्था गरीब मुलांसाठी चप्पल बनवण्याचे काम करते. यजमानांच्या सेवानिवृत्तीनंतर पुण्यात स्थायिक होऊन सेवाभावी कार्य सुरू करण्याचे त्यांचे मानस आहे. त्यामध्ये विशेष करून वयस्कर व्यक्तींबरोबर काम करण्याची त्यांची इच्छा आहे. त्याकरिता परमेश्वर त्यांना नक्कीच बळ देईल आणि मार्ग दाखवेलच यावर त्यांचा संपूर्ण विश्वास आहे. अशी ही आपली हरहुन्नरी मैत्रीण स्वातीताई मराठी ब्राह्मण समाज खारघरच्या सभासद आहेत याचा आम्हाला अभिमान आहे. अशा सौ स्वाती विनय पेंढरकर यांना मराठी ब्राह्मण समाज खारघरकडून मानाचा मुजरा.